Ambernathमध्ये नाल्यात रासायनिक सांडपाणी सोडण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे हजारोंच्या लोकवस्तीला उग्र रासायनिक दर्प आणि श्वसनाचा त्रास होत असून याकडे एमपीसीबीनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. Ambernathच्या लोकनगरी बायपासच्या बाजूनं वाहणारा नाला पुढे गोविंद पुलामार्गे शिवगंगानगर, स्वामी देवप्रकाश गार्डन, मोहनपुरम, गुरुकुल शाळेच्या मागून वाहत जातो. याच नाल्यात मागील काही दिवसांपासून कोणतीही प्रक्रिया न केलेलं रासायनिक सांडपाणी सोडलं जात असून यामुळे नाल्याच्या पाण्याचा रंग बदललाय. नाल्याच्या पाण्यावर तपकिरी रंगाची झालर पसरली असून नाल्यातून केमिकलचा उग्र दर्प येतोय. या दर्पामुळे मंगळवारी रात्रीही शिवगंगानगर परिसरातील नागरिकांनी गोविंद पूल परिसरात जमून पोलीस, अग्निशमन दल आणि एमपीसीबीला पाचारण केलं होतं. त्यानंतर बुधवारीही हा दर्प उग्र येतच असल्यानं स्वामी देवप्रकाश गार्डनमधील नागरिकांनी एकत्रित येत प्रदूषण करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता एमपीसीबीनं Ambernath शहर प्रदूषित करणाऱ्यांवर केवळ कागदी कारवाई न करता कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
पीछे जो नाली है, इसमें से तीन चार दिन हो गया हमें गंदा ये केमिकल का स्मेल बहुत ही आती है। और हमारा यहाँ पर एक सौ बारह फ्लैट है और सामने मोहनपुरम है। ये जो फ्लैट में इतना हमको दर, दरवाज़ा खोलने का, खिड़की खोलने को नहीं होता है, उतना तरफ से एकदम गंदा स्मेल आ रहा है जो अब तक नहीं आता था, लेकिन दो तीन दिन से काफ़ी ज़्यादा स्मेल आ रहा है। हमको इधर जीना मुश्किल हो गया है।
ये जो भी है, ये कोई केमिकल छोड़ रहे हैं, एम I D C से कोई कंपनी का केमिकल आ रहा है, इसमें इमीडिएट एक्शन ले, इसमें कंट्रोल ले लेके आ जाओ। ये ऐसा केमिकल डाल के ये आसपास रहने वाले को जो लाइफ का नुकसान कर रहा है वो बंद करा दो। इमीडिएट एक्शन होना चाहिए।
इतना स्मेल, इतना smell and the sources of वो जो स्मेल है, इसका सोर्सेस है, वन is chemical pollution, जो अनट्रीटेड सीवेज छोड़ देता है इसको।
केमिकल का स्मेल आता है पीछे के जो नाला बहता है, ये लिटरली ऐसा लग रहा है कि उसको ट्रीट नहीं किया गया है। Four five days we are facing tremendous problem. In fact इतना कि वो ब्रीथिंग में भी तकलीफ हो रहा था सभी को।
नाल्याचा भयंकर त्रास होतो. अ, खालच्या बिल्डिंगला तर फार त्रास होतो आणि गेटवर जवळ आलं की एवढा वास येतो. त्यामुळे अ, केमिकलच्या पाण्याने अ, एवढे घाण वास आणि त्यामुळं म्युन्सिपाल्टी किंवा पोल्युशन बोर्डनी याबद्दल काहीतरी उपाय करावेत.